दसऱ्याच्या दिवशी आपट्याच्या पानाला महत्त्व का आहे? भारतीय संस्कृतीत दसऱ्याला विजयादशमी म्हणून विशेष स्थान आहे. या दिवशी विजय, पराक्रम, सत्याचा अधर्मवर विजय याचे स्मरण केले जाते. दसऱ्याशी निगडीत एक खास परंपरा म्हणजे आपट्याची पाने सोने वाटणे. या प्रथेला धार्मिक, पौराणिक आणि सामाजिक असा सर्वांगीण आधार आहे. 1. पौराणिक कथांमधील महत्त्व. एक आख्यायिका अशी सांगितली जाते की पांडवांनी अज्ञातवासाला जाण्यापूर्वी आपली शस्त्रे एका आपट्याच्या झाडाखाली लपवून ठेवली. अज्ञातवास संपल्यावर ते शस्त्र परत घेऊन त्यांनी कुरुक्षेत्राच्या युद्धात विजय मिळवला. म्हणून आपट्याचे झाड हे यश, विजय आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. 2. आपट्याची पाने म्हणजे सोने. दसऱ्याच्या दिवशी लोक एकमेकांना आपट्याची पाने देतात आणि म्हणतात, सोने घ्या, सोने द्या. जुन्या काळी सोने ही संपत्ती, ऐश्वर्य आणि समृद्धीचे प्रतीक होते. सर्वांना खरे सोने परवडत नसे, म्हणून आपट्याची पाने सोन्याइतकी पवित्र मानली गेली. यामुळे परस्परांमध्ये सौख्य, ऐक्य आणि मैत्री वृद्धिंगत होते. 3. देवी पूजेशी संबंध. दसऱ्याला देवी दुर्गेची विजयादशमी म्हणून पूजा केली जाते. आपट्याचे झाड हे देवीचे पवित्र वृक्ष मानले जाते. त्याच्या पानांचे वितरण म्हणजे देवीच्या कृपेचे प्रतीक मानले जाते. 4. सामाजिक आणि सांस्कृतिक अर्थ. आपट्याची पाने वाटण्यामागे लोकांना समृद्धी, प्रेम आणि मैत्रीची आठवण करून देणे हा हेतू आहे. एकमेकांना सोने देणे म्हणजे परस्परांचा आदर राखणे. यामुळे कुटुंब, नातेवाईक आणि समाजात एकोपा टिकतो. निष्कर्ष. दसऱ्याच्या दिवशी आपट्याची पाने वाटण्याची परंपरा ही फक्त अंधश्रद्धा नाही, त्यामागे विजय, संपन्नता, आपुलकी आणि ऐक्य यांचा संदेश दडलेला आहे. त्यामुळे दसरा म्हणजे फक्त रावण दहन किंवा शस्त्रपूजा नाही, तर सोने म्हणजेच आपट्याची पाने वाटून नातेसंबंध अधिक दृढ करण्याचा दिवस आहे.